त्याच्या पाठोपाठ या ठिकाणी त्याची जागा चालवण्यासाठी छोटा चिक्या तयार केला. वरवा गाड्या वरवा.
सुटला गट क्रमांक या मैदानातला आठ सुटला. आठ मध्ये सात गाड्या, त्यातला एक बाहेर गेला. सहा पाच गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र?
दुसरा बा झाला, तिसरा बा झाला, तिघ जण पळतात. पड्याल तिकडं शंकर पळतोय, आड्याल शिव पळतोय, दोघांच्यात लढत नाही. गणेश ड्रायव्हर दांगोडीकरांचं निर्वाद वर्चस्व. या ठिकाणी भिंगरी ड्रायव्हर यांच्यावर या ठिकाणी समालोचकांना त्यांना दोनशे बक्षीस आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गट क्रमांक आठचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाहिलेली गाडी अरबलनाथ प्रसन्न आमिरभाई शेख शिंद या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं गणेश ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला आमिरभाई शेख शिंद, अभय बोडरे किकवी यांचा या ठिकाणी शंकर पाला आणि त्याचा डोला.